हॅलो, नमस्कार, welcome to Infinity Academy. मी शशिकांत. आज आपण बघणार आहोत तलाठी भरतीतील गणितावरील आधारित काही संभाव्य प्रश्न. तत्पूर्वी ही आपली तलाठी भरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे मित्रांनो, ज्यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे आपण विषय कव्हर केलेले आहेत. व्हॅलिडिटी एक वर्ष आहे आणि फीस फक्त आपण नऊशे नव्याण्णव रुपीज ठेवलेली आहे. मित्रांनो, एक गोष्ट अशी सांगायची आहे की फॉर्म सुटल्यानंतर काही विद्यार्थी अभ्यासाला लागतात आणि फॉर्म सुटण्या अगोदर काही विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम संपवून ते मॅक्झिमम प्रॅक्टिसकडे वळलेले असतात. यातच काय तर तुमचं यशाचं रहस्य दडलेलं आहे. येणाऱ्या काळात तर फॉर्म सुटतीलच, पण तत्पूर्वी तुम्ही व्यवस्थित अभ्यासक्रम संपवा आणि मॅक्झिमम प्रॅक्टिसकडे वळा. त्यासाठी ही बॅच तुम्हाला खूप हेल्पफुल ठरेल. चला मित्रांनो, आपण गणितावर आधारित काही आज प्रश्न बघूयात. हा प्रश्न ऑलरेडी गणितावर येऊन गेलेला आहे आपला. याचे अप्रोच दोन आहेत. एक आहे की पोलाइट अप्रोच आणि एक आहे वॉरियर अप्रोच. पोलाइट अप्रोचमध्ये आपण काय बघणार आहोत की एकदम एबीसीडी लेवलला, आणि वॉरियर अप्रोचमध्ये काय की आपण काही स्टेप्स घालू आणि डायरेक्ट एकदम पुढच्या लेवलला जाऊ, जेणेकरून आपण मॅक्झिमम वेळ वाचवू आणि जास्तीत जास्त प्रश्न सोडवू. तर बघा मित्रांनो, इथं काय सांगितलेलं आहे की एका पिशवीत काही लाल चेंडू आहेत, काही निळे चेंडू आहेत, काही हिरवे आहेत आणि काही पांढरे आहेत आणि लाल चेंडू काढायचे आहेत. आपण सर्व चेंडू काढू शकतो, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. काय करायचं आपल्याला याच्यामध्ये की आपल्याला माहित नाहीत किती चेंडू आहेत, म्हणून मी याला एक्स पकडलं. या एक्स मधून काय झालं, तेहतीस माझे लाल असतील. एक्स मधून तेहतीस वजा केले तर लाल असतील. या एक्स मधून चोवीस वजा केले तर ते निळे असतील. याच एक्स मधून सत्तावीस वजा केलेत तर ते काय असतील, हिरवे असतील. आणि याच एक्स मधून तीस जर आपण वजा केलेत तर ते असतील पांढरे. ठीक आहे मित्रांनो, आता ही एक्स ला एक्स आपण असाच घेतलेला आहे, एक्स ला एक्स असाच घेऊ. ही एक्स किती झाली, एक्स एक एक्स, दोन एक्स, तीन एक्स, चार एक्स, हे प्लस असल्यामुळे चार एक्स. ओके, आणि ही पूर्ण काय आहेत आता, ही मायनस, या सगळ्यांची ऍडिशन किती येईल, एकशे चौदा. ठीक आहे मॅडम, ठीक आहे सर. आता बघा की काय होणार, हा एक्स आपण इकडे आणू, x minus four x is equal to one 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 four. हा झाला, हा मायनस राहील आता, आणि हा झाला minus three x is equal to minus one one four. Minus minus आपण प्लस करून घेतलं आणि एक्स जो आहे असाच राहील आणि हा तीन गुणाकारात आहे तो भागाकारात जाईल. ओके, याची कंडिशन बघा आता, तीन त्रिक नऊ, उरलेत किती, दोन. ठीक आहे, तीन आठी चोवीस, हे कॅल्क्युलेशन आलेलं आहे. सो आपले टोटल बॉल किती आहेत पिशवीमध्ये? अडतीस. ठीक आहे. आता तुम्हाला काय काय पाहिजे इथे, फक्त काय करा तुम्ही, इथे तुम्हाला अडतीस मधून तेहतीस गेले, किती पाहिजेत? पाच लाल. तुम्हाला चेंडू कुठला पाहिजे होता? पांढरे पाहिजे होते. ठीक आहे, आता पांढरे इथे. आता या अडतीस मधून तीस गेले, किती आहेत? आठ. ठीक आहे, आहे तुमचं उत्तर आठ. त्यानंतर हिरवे किती पाहिजे होते तुम्हाला? ठीक आहे ना, अडतीस मधून सत्तावीस वजा करा, किती येतील तुमचे? अकरा. मग या अडतीस मधून चोवीस वजा करा, किती येतील? सहा. ओके, तर आपण एकच कंडिशन आहे याच्यामध्ये की तुम्हाला माहित नाही चेंडू किती आहेत, तुम्ही एक्स धरलेत, एक्स मधून तेहतीस वजा करा, एक्स लाल आहेत, एक्स मधून चोवीस वजा करा, निळे आहेत, एक्स मधून सत्तावीस वजा करा, हिरवे आहेत, एक्स मधून तीस वजा करा, पांढरे आहेत. यामधून आपण काय केलं, एक्स ची बेरीज घेतली ती चार एक्स आली, या सर्वांची बेरीज घेतली ती एकशे चौदा आली. या एक्स मधून हा फोर एक्स मायनस केला तो थ्री एक्स येतो, is equal to एकशे चौदा. या एकशे चौदाला आपण तीननी भाग दिला तर तो अडतीस येतो, म्हणजे टोटल चेंडू आपले अडतीस आहेत. आता तुम्ही कुठलीही किंमत काढू शकता. हा झाला एबीसीडी लेवल, म्हणजे एकदम पोलाइट अप्रोच. आपण याच्यामध्ये काय बघू आता, थोडंसं स्पीड कशी घेता येईल यामध्ये. काही नाही मित्रांनो, खूप सोपं आहे, फक्त नाही का थोडंसं लक्ष असू द्या, जेणेकरून नाही का तुम्हाला ही गोष्ट परत रिपीट होणारच आहे. वेगळ्या फॉर्मॅटमध्ये वेगळ्या फॉर्मॅटमध्ये येतील. काही लाल चेंडू वगैरे दिलेत, काहीतरी दिलेत, तर एक फॉर्मॅट चेंज होऊन काय होईल की ठीक आहे, कळप असेल, प्राण्यांचा कळप असेल, त्या कळपामधून काहीतरी वजा करा, ससे हरिण असे काहीतरी होऊ शकतात, असं काही फॉर्म्युलेशन होईल, पण फॉर्मॅट हाच असेल. या फॉर्मॅटमध्ये काय करायचं की आपल्याला एंटिटी किती येतात, एक दोन तीन चार. एंटिटी म्हणजे की काय काय कंडिशन, म्हणजे लाल चेंडू किती येतं, हिरवे चेंडू किती येतं, निळे चेंडू किती येत आणि पांढरे चेंडू किती आहेत. तर आपल्याकडे चार एंटिटी येतात. ठीक आहे, चार एंटिटी आहेत. काय करायचं, चार मधून एक वजा करा, हे आले तीन. लक्षात ठेवा फक्त, चार मधून एक वजा करा, तीन आलेत. या सर्वांची बेरीज घ्या, किती आली? एकशे चौदा. ठीक आहे, याला आपण एक्स ठेवू. ह्या एक्स ला काय करा, इथेच ठेवा आणि एकशे चौदाला तीनने भागा, काय आलं तुमचं? अडतीस. हीच कंडिशन होती की आपण काय केलं होतं, एक्स मायनस फोर एक्स केला होता. कंडिशन काय आली होती? थ्री एक्स ची आली होती. सेम आपण काय केलं, इथे आलो होतोच घेऊन त्याला, तो मायनस मायनस नंतर नेग्लेक्ट झालाच होता, आपण तो बघितलेला पण आहे. तर लक्षात ठेवा, एंटिटी किती दिल्या तुम्हाला, चार एंटिटी येतात. चार एंटिटी मधून पहिलेच एक कमी करायची, तीन घेऊन टाकायची. ठीक आहे, चार एंटिटी येतात, चार मधून एक वजा करा, तीन येतील. ठीक आहे, आणि सगळ्यांची टोटल करून घ्या, जी काय असेल ती असेल. एक्स बरोबर अडतीस करा. ठीक आहे, तुम्हाला कुठे जायचंय? पांढऱ्याकडे जायचंय. काय म्हणतो ते? तीस सोडून, म्हणजे टोटल तर अडतीस आहेत, याच्यातून तीस सोडा तर काय असतील ते पांढरे असतील, म्हणजे आठ. हे तुमचं उत्तर आणखी इथे येऊन जाईल. तर याला म्हणतात स्पीडअप करणे. राहील ना लक्षात तुमच्या? आणि याला दोन तीन वेळेस प्रॅक्टिस करा, खूप सिंपल आहे. जेवढं तुम्ही बघाल हा व्हिडिओ दोनदा तीनदा चारदा बघा, तुमच्या आयडिया जेवढ्या क्लिअर होतील की तुम्ही मेंटल कॅल्क्युलेशन करायला शिकाल यापुढे. त्यानंतर बघा, हा एक प्रश्न खूप वेळेस रिपीट होतो आणि वेगळ्या वेगळ्या एक्झाम मध्ये येतो. आपण काय बघू त्याला की एका गोठ्यामध्ये बैल व कोंबड्या यांच्या डोक्यांची संख्या एक्स वाय झेड दिलेली आहे आणि त्यांची पायांची संख्या एक्स वाय झेड दिलेली आहे. आता एक पोलाइट लेवल असा असेल याच्यामध्ये की आपण बघूयात की बाबा काय काय आहे, एक बैल आणि कोंबड्या. आपण बैलाला एक्स मानू, कोंबड्यांना आपण वाय मानू. चला, यांची संख्या किती दिलेली तुम्हाला? बारा. हा, डोक्यांची संख्या म्हणजे एकाला दोन डोके नसतीलच ना, एकाला एक डोकं असेल, म्हणून बैल आणि वाय कोंबड्या यांची डोक्यांची संख्या बारा, म्हणजे यांची संख्या किती झाली? बारा. आता पायांची पण संख्या दिलेली आहे तुम्हाला, बैलाला पाय चार, ठीक आहे, आणि कोंबड्यांना पाय दोन, बरोबर किती येतं? चाळीस. चला मित्रांनो, हे समीकरण जर आपण सॉल्व्ह केलं तर काय होईल? मला समीकरण इक्वल करायचं, मी काय करू, सोपं सोपी पद्धत घेईल. इथं टू जरा छोटा वाटतो, मी टू नी गुणाकार करेल, मायनस करून टाकेल, वाय कटला, इथे किती आला? मायनस टू एक्स. या मायनस कडे लक्ष नका देऊ. इथे किती आले? मायनस सोळा, मायनस मायनस कटला, ओके. आता टू एक्स बरोबर सोळा झालेलं आहे आपलं, तर एक्स बरोबर किती असेल? आठ. आणि एक्स म्हणजे काय आहे? एक्स म्हणजे आपला बैल आहे, तर एक्स is equal to आठ, म्हणजे बैल आले आपले आठ. आता मग जर या बारातून आठ गेले तर उरतात चार, आणि ते काय असतील? वाय. हे असतील कोंबड्या. ठीक आहे, झाले का यांचे? आता यांचे पाय बघा, बैलाला पाय किती येतं? चार गुणिले चार. कोंबडीला पाय किती येतं? दोन गुणिले दोन. किती झालेत? आठ. किती झालेत? बत्तीस. बत्तीस आणि आठ किती झालेत? आलेत का चाळीस पाय? ओके. आठ बैल आणि चार कोंबड्या आल्यात का बारा डोके? ओके. आता ही कंडिशन झाली तुमची काय की एक level A B C D level approach झालाय. आपण यामध्ये पण नाही का एक वॉरियर अप्रोच बघूयात.
तो अप्रोच कसा असेल की आपण बोली भाषेत काय म्हणतो की कोणी खूप प्रगती करत असेल तर काही लोक त्याचे पाय खेचतात. ओके, कुणी प्रगती करत असेल तर त्याचे पाय खेचतात, तर बोली भाषेत आपण म्हणतो त्याचे पाय मोडतात, पाय तोडतात. ठीक आहे, तर आपण काय करू, जेव्हा तुम्हाला पाय दिसतील अशा फॉर्मॅटमध्ये, जेव्हा तुम्हाला पाय दिसतील अशा फॉर्मॅटमध्ये त्याला दोन्ही तोडा, पायांना दोन्ही तोडा. ओके, आणि जे काय उत्तर येईल तुमचं ते डोक्यातून वजा करा आणि आलेलं उत्तर हे तुमचे चार पायांचा प्राणी असेल. बघा किती सोपं केलंय बघा हे. पाय दिसलेत दोन्ही तोडा, जे काही उत्तर आलं ते डोक्यातून वजा करा आणि जे काही उत्तर येईल ते चार पायांचा प्राणी असेल. बघायचं कसं आहे तर आपल्याला तर माहिती आहे बैल किती आले होते आपले आठ. ठीक आहे, बघू आपण पाय किती आहेत आपल्याकडे, पाय किती आहेत आपल्याकडे चाळीस. याला आपण दोन्ही भागलं तर काय आलं वीस. हे जे वीस आहेत डोक्यातून वजा करा, डोक्याची संख्या बारा, तो वीस मधून बारा गेले आठ आले. हे जे उत्तर आहे हे चार पायाचा प्राणी असेल. ठीक आहे, चार पायांचा प्राणी असेल. जर हा चार पायांचा प्राणी असेल तर या बारा मधून आठ गेले, राहिले चार, हा दोन पायांचा प्राणी असेल. फाईन मित्रांनो, काय केलं आपण, तो एक्स वाय त्यांचं समीकरण, त्याच्यातले ते नंबरिंग इक्वल करणे आणि प्लस मायनस करून ते कट करणे, एक्स ची किंमत काढणे आणि वाय ची किंमत काढणे. मग आपल्याला काय करायचंय की सिंपल ही बोली भाषेतली गोष्ट आहे, पाय दिसले की दोन्ही तोडा, जे उत्तर येईल ते डोक्यातून वजा करा, आलेलं उत्तर तुमचं हे <clears throat> चार पायांचा प्राणी असेल. एक फॉर्मॅट देतो मी, ते फॉर्मॅट फक्त तुम्ही लक्षात ठेवा. पाय दिसले की दोन्ही तोडा, जे काही उत्तर येईल ते डोक्यातून वजा करा, आलेलं उत्तर हे चार पायांचा प्राणी असेल.
आहेत आपल्याकडे आणखी प्रश्न असे, आपण ते सॉल्व्ह करू शकतो. चार पायांचा प्राणी असेल, याच्यातून तुम्ही वजा करा, तुमचा दोन पायाचा प्राणी सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ओके मित्रांनो, चला पुढे जाऊया आपण. आता बघा, त्याच्यावरच आधारित आपण आणखी एक प्रश्न घेतलेला आहे. आता आपण डायरेक्ट वॉरियर मेथडने जाऊयात. एका कुरणामध्ये गाई व गुराख्यांची संख्या चोवीस दिलेली आहे, त्यांची पायाची संख्या चौऱ्याऐंशी आहे. आवडतं काय आहे? पाय घ्या चौऱ्याऐंशी, पाय दिसले, दोन्ही तोडले, किती आला? बेचाळीस. याला काय करायचं? डोक्यातून वजा करायचं. मग या बेचाळीस मधून चोवीस वजा करा, खाली अठरा. तर त्या कुरणामध्ये गाय किती येतात आणि जे उत्तर येईल ते चार पायाचा प्राणी असेल, आपण अगोदर सांगितलं होतं. पाय दिसले, दोन्ही तोडा, आलेलं उत्तर डोक्यातून वजा करा, ठीक आहे. आणि जे काय उत्तर येईल नंतर ते चार पायाचा प्राणी असेल. आणि बघा चार पायाचा प्राणी तुमचा अठरा आलेला आहे. आता अठरा जर चार पायाचे असतील तर या अठरा मधून अधिक सहा करा, अठरा अधिक सहा चोवीस होतील. तर जे सहा आहेत ती काय असणार आहे? तुमची गुराखी असणार आहेत. हा एक प्रश्न आहे मित्रांनो. चार घोडे चार दिवस चार दिवसात चार किलो धान्य खातात. ओके, तर वीस घोडे वीस दिवसात किती किलो धान्य खातील? लेंदी अप्रोच आहे आणि एक खूपच सिंपल अप्रोच आहे. पहिले आपण सिंपल अप्रोच बघून घेऊ. सिंपल अप्रोच म्हणजे काय आहे? एम डी एच वाले ही फॉर्म्युला लावायची, एम डी एच वाले ही फॉर्म्युला आहे. ठीक आहे. आता काय आहे, कंपॅरिझन केलंय चार घोड्यांमध्ये आणि वीस घोड्यांमध्ये, म्हणजे हे वन वन याच्यामध्ये कंपॅरिझन केलेलं आहे. चार घोडे चार दिवस. इथं आवर्सची आपल्याला गरज नाहीये, आवर्स आपण कट करून टाकलेत, दिलेलेच नाहीयेत आपल्याला आवर्स. चला, चार घोडे चार दिवसात काम किती आहार घेतात? वीस किलो. तर ओके सॉरी वीस नाहीये, चार घोडे चार दिवसात चार किलो धान्य खातात, तर वीस घोडे वीस दिवसात किती आहार खातील, म्हणजे किती काम करतील किंवा किती आहार खातील. ठीक आहे, इथं काय केलं तुम्ही आता, हा चार इथेच कटला, हा चार राहतो. ठीक आहे, या चारने कट केलं, याला पाच आला, पाच गुणिले वीस किती आले, हंड्रेड. हा डब्ल्यू इकडे घेऊन गेलो, डब्ल्यू टू. ते किती खातील, आहार किती खातील, शंभर किलो. बघू एक वेळेस परत आपण त्याला. फॉर्म्युला काय आहे तुमचा, M one D one H one W one is equal to M two D two H two W two. Okay मित्रांनो, आता बघा, चार घोडे चार दिवसात वीस चार किलो, चार घोडे चार दिवसात चार किलो, चार घोडे चार दिवसात चार किलो धान्य खातात, तर वीस घोडे वीस दिवसात किती धान्य खातील. ठीक आहे, हा चारने चार कटला, या चारने इकडचा वीस कटला. ठीक आहे, हे झाले शंभर, हे इथेच ठेवलं आपण. हा भागाकारातला डब्ल्यू काय होईल, इकडे येऊन गुणाकारात होईल, W two is equal to hundred. वीस घोडे वीस दिवसात शंभर किलो धान्य खातील. ठीक आहे, आणि याचं एक जस्ट थोडंसं तुम्हाला जर बघायचंच झालं तर आणखी एक मोठी मेथड अशी याची की चार घोडे चार दिवसात चार किलो धान्य खातात, चार घोडे चार दिवसात चार किलो धान्य खातात, ही चार घोडे येत दिवस चार किलो खातात. मग मला काय म्हणायचं की ही चार घोडे एका दिवसात एक किलो धान्य खातील, फाईन. मग एक घोडा एका दिवसात कमीत कमी अडीचशे ग्राम धान्य खाईल. ओके, एक घोडा एका दिवसात अडीचशे ग्राम धान्य खाईल. मग वीस घोडे वीस दिवसात, याला वीसने गुणाकार केलं तर तुम्हाला काय होईल, हा आपण इथे असं बघूया, हे अडीचशे ग्राम पकडा, एक घोडा एका दिवसात अडीचशे ग्राम धान्य खाईल. ठीक आहे, मग वीस घोडे एका दिवसात किती धान्य खातील, याला गुणाकार करा वीसनी, तर हा पाच येईल, पाच हजार ग्राम एका दिवसात. मग वीस घोडे वीस दिवसामध्ये, आता या पाच हजार ग्राम म्हणजे काय झालं, फाईव्ह के जी. ठीक आहे, आता वीस घोडे वीस दिवसात किती धान्य खातील, म्हणजे वीस गुणिले पाच करावं लागेल इथे आपल्याला, आणि ते येतील शंभर के जी. हेच तर उत्तर आहे. ठीक आहे मित्रांनो, तर उत्तर तुमचं दोन्हीकडून पण येणार आहे, तुम्ही तिथेही सॉल्व्ह करणार आहात, पण इथं वेळ किती गेला आणि तिथे वेळ किती चाललाय. एम डी एच वाले हा फॉर्म्युला टाकला, आकडे टाकले, आन्सर निघून जाईल. इथे तुम्हाला समजून घेण्यासाठी दिलेलं आहे की फॉर्म्युला तुम्ही तोच वापरायचा, प्रोसेस तुम्हाला तीच वापरायची, ही नाही वापरायची. आणि कॅलेंडरवर आधारित हा प्रश्न आलेला आहे. कॅलेंडरमध्ये कसे प्रश्न असतात की वार काढा, दिवस काढा. इथे काय काढायचं तुम्हाला की रामचा जन्मदिन हा एकोणीसशे ब्याण्णव आहे, आज तारीख किती दिलेली, एवढी एवढी तारीख दिलेली आहे. मग तो किती दिवसाचा, किती महिन्याचा आणि वर्षाचा झाला असेल हे काढायचं आहे आपल्याला. आणि फॉर्म फिल फिल फिलअप करताना आपल्यासोबत पण असं होतच की की आपले नंबर ऑफ डेज, इयर्स आणि मंथ्स हे सगळे काउंट होतातच की. तर आपण बघूया कसं करायचं असतं. त्याच्यात काय असतं की जो मोठा आकडा आहे तो वरती घ्या, पंधरा सात दोन हजार तेवीस, फाईन. सेकंड जशाला तसं लिहून टाका, दहा चार एकोणीसशे ब्याण्णव. ठीक आहे मित्रांनो, जो मोठा आहे तो पहिले लिहिला, बाकीचा छोटा खाली लिहून टाकला. आता याच्यात दोन कंडिशन होऊ शकतात. हे बघा इथे पंधरा दहा सात चार आणि अशी कंडिशन. कधी काय होईल की इथे दहा होईल आणि इथे पंधरा होईल, म्हणजे वरची कंडिशन छोटी होईल आणि खालची मोठी होईल. ती पण आहे, आपण पुढील एक्झाम मध्ये ती घेऊ. फिलहाल कॉन्सन्ट्रेट करा की याच्यात काय आहे की हे मोठं आहे आणि हे छोटं आहे. याला आपण अशी मांडणी केली. चला सॉल्व्ह करूया याला. याच्यातून वजाबाकी करायची आपल्याला. हा झाला डे, हा झाला मंथ, हा झाला इयर. डे मधून काय केले, पंधरा मधून दहा गेले शून्य पाच एवढे दिवस आलेले आहेत. सात मधून चार गेले शून्य तीन एवढे मंथ्स आलेले आहेत. आणि काय अठ्ठ्याण्णव ब्याण्णव मधून आठ टाका किती होतात दोन हजार, आठ आणि तेवीस किती झालेत एकतीस, झिरो झिरो एकतीस. हे तुमचे काय झालेत इयर्स. म्हणजे आज रामचं जर वय पकडलं तर पाच दिवस तीन महिने आणि एकतीस वर्षाचा तो झालेला आहे. काही नाही, एक दोन वेळेस तुम्ही व्हिडिओ बघा, लक्ष ठेवा काय होते आणि काय नाही. परत एक वेळेस सांगतो मी तुम्हाला, पंधरातून दहा गेले पाच आले मित्रांनो. सात मधून चार गेले तीन आले तर मित्रांनो. आता बघा दोन हजार तेवीस एकोणीसशे ब्याण्णव, आता तीन मधून दोन गेला एक आला. आता हे बारा मधून तर नऊ जाऊ शकत, दोन मधून तर नऊ जाऊ शकत नाही, नऊ मधून एक इथे नेला आपण, बारा झाले, बारा मधून नऊ गेले तीन आलेत. हा एक परत वापस आणला दहा झालेत, शून्यातून दहा जाऊ शकत नाही, एक इकडे गेला, दहा मधून दहा गेले शून्य, आपला एक वापस आणला इथे, एक आणि एक दोन झाले, दोन मधून दोन गेले परत शून्य आले का. हे डेज, मंथ्स आणि इयर. राम आज एवढ्या एवढ्या दिवसाचा, महिन्याचा आणि इयर्सचा झालेला आहे. सेकंड कंडिशन बघा, सेम दिलेलं आहे पण आता थोडंसं उलट दिलेलं आहे. शीतलचा जन्मदिन हा एक्स वाय झेड आहे आणि आजचा दिवस एक्स वाय झेड आहे, तर ती किती दिवसाची, महिन्याची, वर्षात झालेली असेल. जो इयर आजचा आहे तो वरती असला पाहिजे, जो इयर आजचा आहे तो वरती असला पाहिजे. लक्षात ठेवा मित्रांनो, आजची जी तारीख आहे ती वरती असली पाहिजे. आपण पंधरा सात दोन हजार तेवीस, हा पंधरा सात दोन हजार तेवीस याला आपण वरती ठेवलेलं आहे. पंधरा सात दोन हजार तेवीस ला आपण वरती ठेवलेलं आहे. तर राहिलेली तारीख खाली घेतलेली आहे, ती आहे पंचवीस दहा आणि एकोणीसशे शहाण्णव. ठीक आहे मित्रांनो, आता यामध्ये काय झालं की मी अगोदर जे सांगितलं होतं तीच कंडिशन इथे आलेली आहे. हे मोठं झालं, हे छोटं झालं. आता काय करायचंय आपल्याला की याला परत मोठं करायचंय. कसं करायचंय, इथून काहीतरी दिवस घ्यायचेत आपल्याला, पण हा तर महिना आहे, हा दिवस देऊ शकणार नाही, हा महिनाच देणार आहे. ठीक आहे, इथे आपल्याला काही दिवस जास्त पाहिजे जेणेकरून ही वजाबाकी झाली पाहिजे. इथे आपल्याला दिवस जास्त पाहिजे जेणेकरून वजाबाकी झाली पाहिजे. आपण काय करणार, इथून काहीतरी उधार घेणार. तर इथून आपण काही उधार घेतले तर हा काही एक दोन दिवस देणार नाही, हा डायरेक्ट एक महिना देणार आहे. आणि एक महिना जर देईल तर हा सुरुवातीचाच महिना देणार जो दिसतो तो. सातवा महिना म्हणजे जुलै, <clears throat> सॉरी सातवा महिना म्हणजे जुलै, जुलैमध्ये असतात एकतीस दिवस. ठीक आहे, मग एकतीस घेतलेत मी इकडून, तर इथे झालेत आता महिने सहा. ठीक आहे, इथे झाले महिने सहा. आता एकतीस आणि पंधरा किती झालेत तुमची, ही झाली छेचाळीस दिवस आले माझ्याकडे छेचाळीस आणि महिने झालेत माझ्याकडे सहा. ठीक आहे, मग जर आपण इकडे काहीतरी घेतलं तर इकडून परत आपल्याला काहीतरी घ्यावं लागेल का, तर आता सहा मधून दहाची वजाबाकी होत नाही.
सहा मधून दहाची वजाबाकी होत नाही. आता परत आपल्याला काय करायचं, इथून काहीतरी घ्यावं लागेल. मग आता हा महिने दिवस देणार नाही, वर्ष आहे तो वर्षच देईल आपल्याला. एक वर्ष देईल तो, एक वर्ष म्हणजे बारा महिने देईल. बारा आणि सहा किती झालेत मित्रांनो, अठरा. ठीक आहे, आता मॅच झालंय. आणि इथे दिवस, आता इथे वर्ष झाले दोन हजार बावीस. ठीक आहे, संपलं. याच्या पुढे काहीच नाही करायचंय, नॉर्मल वजाबाकी करायची आहे. तर आणखी एक वेळेस मी काय करतो, थोडंसं तुम्हाला इझी गोईंग करून देतो. मोठा म्हणजे आजची तिथी वरती लिहा, आजची तिथी घेतली मी वरती पंधरा सात दोन हजार तेवीस. ठीक आहे, आजचा आणि जन्मदिन घेतला तिचा शीतलचा पंचवीस दहा एकोणीसशे शहाण्णव. ठीक आहे, बघा मित्रांनो इथं वजाबाकी होत नाही, तर आपण काय केला, इथून काही घेतलंय, काही घेतलं म्हणजे एक महिना घेतलाय, एक महिना आहे एकतीस दिवसांचा, ते एकतीस इथे आपण ऍड केलेत, हे झाले छेचाळीस. तर नवीन आकडा आला आपला छेचाळीसचा. ठीक आहे, त्यानंतर इथे महिने कमी झाले सहा, इथे महिने झाले सहा. मग आपण काय केलं की या दहा मधून सहा मधून दहा वजा होऊ शकत नाहीत, तो आप इथे काय केलं आपण एक वर्ष घेतले म्हणजे बारा महिने घेतलेत. बारा आणि सहा झालेत आता ही अठरा, बारा आणि सहा झालेत अठरा. इथे मंथ घेतला होता मी सहा, वर्ष तिकडून आलेत बारा, वर्ष एक आला तिथून, एक वर्ष आला म्हणजे बारा महिने आलेत, बारा अधिक सहा. ठीक आहे, तर आता हे झालेत अठरा आणि इथलचा एक वर्ष कमी झालेला आहे, सो दोन हजार बावीस ही कंडिशन आलेली आहे. आता तुमचं काय आहे, खाली आपण कुठे आता इथे काही चेंजेस केलेच नाहीयेत, जशाला तसंच लिहून टाकू, पंचवीस दहा आणि एकोणीसशे शहाण्णव. ठीक आहे, आपण याला थोडं सेंटरमध्ये घेऊन येऊ. फायनल काय होतं आपलं, छेचाळीस अठरा आणि दोन हजार बावीस. नंतर जे मेन महत्वाचं काय आपलं, हे जशाला तसंच पंचवीस दहा एकोणीसशे शहाण्णव. चला यांची आपण काय करू, वजाबाकी घेऊ. किती आले तिथे, सहा मधून पाच गेला एक आला, चार मधून दोन गेला एकवीस आला, अठरा मधून दहा गेले आठ आले, आणि इथं चार टाका दोन हजार होतात आणि बावीस म्हणजे सव्वीस वर्ष.
शीतल आता एकवीस दिवसाची, आठ महिन्यांची आणि सव्वीस वर्षांची आहे. एवढं सिंपल आहे. फक्त काय करायचं की जी आजची तिथी आहे ती वरती ठेवायची. ती वरती ठेवल्यानंतर बघायचं की वजाबाकी जर जात नसेल तर तुम्ही बॉरो करसाल, काहीतरी घेसाल. महिना जेव्हा घेसाल तर तो तीस दिवसाचा, एकतीस दिवसाचा, अठ्ठावीस दिवसाचा असू शकतो. तो इथे तुम्ही घेणार आणि एक वर्ष तुमचं रिडक्शन होणार आणि मग तुम्ही वजाबाकी घेणार. जे उत्तर येईल तुमचं हे असं असेल.